आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा तयारीला लागले आहे. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते जिल्ह्यामध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन पार पडणार आहे. यामध्ये वेरूळ येथील अहिल्यादेवी होळकर कुंडाचे सुशोभीकरण तसेच या ठिकाणी साऊंड आणि लाईट शो तसेच शहरामध्ये ग्लो गार्डन सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती आज त्यांनी दिली आहे.
संभाजीनगर शहरामध्ये TV सेंटरला मजनू हिल या टेकडीवरती ग्लो गार्डनचं भूमिपूजन करतोय. घृष्णेश्वर मंदिराच्या समोर अहिल्यादेवी होळकरांचा जो पवित्र कुंड आहे त्या ठिकाणी आपण साऊंड अँड लाईट शो करतोय. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रत्येक घरावरती एक बोर्ड दिला जाणार आहे, त्याचा QR card असेल, QR code असेल, त्या माध्यमातून नागरिकांना आणि महानगरपालिकांना सर्व माहिती मिळू शकते. त्याचंही आम्ही उद्या सुरुवात करतोय. या ठिकाणी लवकरच सी डॉपलरची सुरुवात, देवगिरी किल्ला या ठिकाणी सुद्धा भारतमाता मंदिरासमोर इंडियन ऑइल कंपनीच्या माध्यमातून साऊंड अँड लाईट शो असे वेगवेगळे आम्ही भूमिपूजन आणि उद्घाटन करतो.